हॅलो एव्हरीवन, मी हर्षदा आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करीत आहे. बघा मित्रांनो, आपण आजपासून अकरावी आणि बारावी जे इकॉनॉमिक स्टेट बोर्डमधील प्रकरणं आहेत त्यांचा आपण सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत. तर आजपासून पाहूया अकरावी अर्थशास्त्रातील महत्त्वाची जी आपली पहिलीपासून प्रकरणं आहेत तर ती आहेत. पहिलं प्रकरण आहे अर्थशास्त्रातील मूलभूत संकल्पना. पाहूया काय आहे ते. तर बघा मित्रांनो, जगामध्ये विविध शोध लागत असतात, तर या शोधामागची नेमकी काय कारणं आहेत तर त्याचा आपण सविस्तरपणे अभ्यास करत असतो. तर हा अभ्यास किंवा हे जे पद्धतशीर मांडण्याची ज्ञात शाखा आहे त्यालाच आपण एकंदरीत शास्त्र असंही म्हणत असतो. तर शास्त्राचे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात, एक आहे नैसर्गिक शास्त्र आणि दुसरा आहे सामाजिक शास्त्र. तर नैसर्गिक शास्त्र म्हणजे काय, ज्या शास्त्रातील नियमांना वैश्विक मान्यता आहे आणि ज्या नियमांची सत्यता ही बंदिस्त प्रयोगशाळेमध्ये तपासून नियंत्रणाअंतर्गत पडताळून पाहता येते किंवा तपासून पाहता येते त्याला आपण नैसर्गिक शास्त्र असंही म्हणत असतो. तर बघा मित्रांनो, आपण पाहतो की शोधामागची जी नेमकी कारणं आहेत तर ती कारणं नेमकी काय आहेत किंवा ती प्रयोगशाळेअंतर्गत आपण काय करतो, नियंत्रणांतर्गत पडताळून पाहत असतो. तर त्याचे प्रयोग व अनुमान यावर आधारित ते असते, त्यामुळे आपण त्यांना तंतोतंत शास्त्र असंही म्हणू शकतो. तर ती कोणकोणती उदाहरणं आहेत, तर गणित आहे, जीवशास्त्र आहे, रसायनशास्त्र आहे, त्यानंतर भौतिकशास्त्र आहे. ही जी शास्त्रे आहेत तर यातील नियम आपण काय करू शकतो, प्रयोगशाळेअंतर्गत तपासून पाहू शकतो. तर पुढे दुसरा प्रकार पाहूया, सामाजिक शास्त्र. या शास्त्रामध्ये मानवी वर्तणुकीच्या कोणत्या ना कोणत्या पैलूचा अभ्यास केला जातो, त्यामुळे याला वर्तणुकीचे शास्त्र किंवा अमूर्त शास्त्र असं देखील म्हणतात. बघा, बिहेवियर, ह्युमन बिहेवियर इथं महत्त्वाचं आहे. आता यामध्ये <coughs> उदाहरण घेता येईल मानसशास्त्र. बघा, जे की मानवाच्या वर्तणुकीचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणूनही ओळखले जाते. हे शास्त्र मानव समूहातील एक घटक असून त्या संदर् संदर्भाने त्याच्या सामाजिक घटकाबाबत ज्ञान देत असते. बघा, नैसर्गिक शास्त्रामध्ये जसे आपण बंदिस्त प्रयोगशाळेमध्ये नियम तपासून पाहतो तर तसं आपण सामाजिक शास्त्रांतर करू शकत नाही, कारण तिथं मानवी बिहेवियर किंवा ह्युमन बिहेवियरचा अभ्यास आपण करत असतो. तर मानवाचं वर्तन सतत काय असतं, बदलत असतं. तर हे वर्तन आपण एका नियंत्रित वातावरणाखाली आपण बंदिस्त प्रयोगशाळेमध्ये तपासून पाहता येत नाही, म्हणून याला काय झालं, वैश्विक मान्यता देखील नसते. पण अशा संदर्भात संदर्भात आपण जी सर्वसाधारण विधाने आपण करतो तर ती मात्र आपण सर्वसाधारणपणे करू शकतो. अशी विधाने आपण मानवी मनाच्या संदर्भात असेल किंवा ह्युमन बिहेवियर असेल या संदर्भात आपण जनरल स्टेटमेंट करू शकतो. मग अर्थशास्त्र हे काय झालं, एकंदरीत सामाजिक शास्त्र आहे असं म्हणता येईल, कारण मानवाच्या आर्थिक वर्तनाचा अभ्यास हा काय केला जातो, अर्थशास्त्रामध्ये केला जातो. तर पाहूया पुढे आपण नेमका अर्थशास्त्राचा अर्थ काय आहे. बघा, अर्थशास्त्र हा जो शब्द आहे इकॉनॉमिक्स, हा मूळ काय झालाय, ग्रीक शब्द आयकोनोमिया या शब्दापासून आलेला आहे आणि याचाच अर्थ आहे कौटुंबिक व्यवस्थापन. बघा, <clears throat> जे आपण फॅमिलीमध्ये इकॉनॉमिक मॅनेजमेंट करत असतो तर ते आपण काय करत असतो, कौटुंबिक व्यवस्थापन करत असतो. तर प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ पॉल सॅम्युल्सन यांनी अर्थशास्त्राला सामाजिक शास्त्राची राणी असं देखील अर्थशास्त्राचं वर्णन केलं आहे. यावर प्रश्न आहे मित्रांनो की सामाजिक शास्त्राची राणी असं अर्थशास्त्राचं वर्णन कुणी केलेलं आहे, तर पॉल सॅम्युल्सन यांनी केलेलं आहे. यामध्ये मानवाच्या आर्थिक वर्तणुकीचा अभ्यास केला जातो. बघा, यामधून मानव आपल्या अमर्याद गरजा मर्यादित साधनांद्वारे, मा साधने कशी आहेत, मर्यादित आहेत आणि मानवाच्या गरजा कशा आहेत, अमर्यादित आहेत. मग अशा अमर्यादित गरजा मर्यादित साधनांद्वारे कशा पूर्ण करता येईल याचा अभ्यास आपण अर्थशास्त्रामध्ये करत असतो. बघा, तर भारतामध्ये सर्वप्रथम अर्थशास्त्राचा अभ्यास कौटिल्य या अर्थशास्त्रज्ञांनी केला आहे. कौटिल्य उर्फ अर्थ आर्य चाणक्य किंवा विष्णुगुप्त असं देखील त्यांची नावं आहेत. बघा, एकंदरीत आपण यांचा इतिहास थोडक्यात जाणून घेऊया की हे प्रसिद्ध राजकारणी अर्थशास्त्रज्ञ होते आणि ते चंद्रगुप्त मौर्य यांच्या दरबारात ते होते, ज्यांनी चंद्रगुप्त मौर्य यांना काय शिकवलं, अर्थनीती आणि राजनीती शिकवलेली आहे. तर त्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय की संपत्ती आणि अर्थ म्हणजे संपत्ती आणि शास्त्र म्हणजे विज्ञान होय. म्हणजे अर्थशास्त्र हे संपत्तीचे संपादन आणि व्यवस्थापन होय. बघा, त्यांनी अर्थशास्त्र हा जो ग्रंथ लिहिला तो काय राजकीय अर्थशास्त्रावरील व्यापक ग्रंथ म्हणूनही ओळखला जातो. बघा, त्यामुळे त्यांनी अर्थशास्त्रीय दृष्टिकोनाचे महत्त्वाचे मुद्दे काय म्हणले, एक आहे सरकार किंवा राज्याची महत्त्वपूर्ण भूमिका. त्यांनी जो अर्थशास्त्र हा ग्रंथ लिहिला तर तो राजकारणावर म्हणजेच राजकीय अर्थशास्त्रावर अवलंबून आहे, ज्याच्यामध्ये राज्याची कल्याण किंवा त्या सरकारची काय भूमिका आहे ती महत्त्वपूर्ण भूमिका त्यामध्ये मांडलेली आहे, जेणेकरून त्या अर्थव्यवस्थेचा विकास घडून येईल. त्यानंतर पाहूया संपत्ती निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करून काय करणे, राज्याचे कल्याण करणे. बघा, त्या सरकारचं काम काय आहे तर संपत्ती संपत्ती गोळा करायची आणि त्यातून काय करायचं, राज्याचं कल्याण करायचं. ठीक आहे, तर त्यासाठी शासन कसं असलं पाहिजे, कार्यक्षम प्रशासन यंत्रणा, म्हणजेच सुशासनासाठी काय आवश्यक आहे, कार्यक्षम प्रशासन, तत्पर कार्यक्षम प्रशासन व्यवस्था असली पाहिजे. भ्रष्टाचार अशा प्रकारे तिथं महत्त्व दिलेलं नाही आहे त्याला. त्यानंतर पाहूया अर्थशास्त्रामध्ये राजकीय कल्पनांचे संकलन. तर पहा, राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र या दोन काय आहेत, संलग्न विषय आहेत किंवा संलग्न संबंधित विषय आहेत, ज्या की राजकीय ज्या कल्पना आहेत त्या अर्थशास्त्रामध्ये अभ्यासू शकतो. बघा मित्रांनो की या ह्या दो हे दोन्ही अर्थशास्त्र अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र हे दोन्ही विषय काय आहेत, एकमेकांवरती अवलंबून आहेत असं देखील आपल्या इथं म्हणता येईल. तर हेच कौटिल्यांना आपल्या अर्थशास्त्रामध्ये मांडलेलं आहे.
त्यानंतर पाहूया अर्थशास्त्राच्या विविध अर्थशास्त्रज्ञांनी जगामध्ये वेगवेगळ्या व्याख्या मांडलेल्या आहेत. जसं अर्थशास्त्र विकसित होत गेलं सतराशे शहात्तर पासून म्हणजे अठराव्या शतकापासून एकोणीस आणि विसाव्या शतकापासून ते आजपर्यंत कसं विकसित होत गेलं तसं त्यांनी अर्थशास्त्रज्ञांनी आपल्या व्याख्या मांडलेल्या आहेत. तर सर्वप्रथम ॲडम स्मिथ जे की अर्थशास्त्राचे जनक म्हणूनही ओळखले जातात, कारण त्यांनीच सुरुवातीला अर्थशास्त्राचा अभ्यास केला आहे. बघा, यांनाच आपण सनातनवादी अर्थशास्त्रज्ञ असंही म्हणतो, जे की क्लासिकल इकॉनॉमिस्ट असं म्हणतात. तर त्यांनी अर्थशास्त्राची संपत्तीविषयक व्याख्या मांडली आहे, जी सतराशे शहात्तर मध्ये आपल्या राष्ट्राची संपत्ती या ग्रंथामध्ये त्यांनी मांडलेली आहे. तर त्यांच्या ग्रंथाचं नाव काय आहे तर an an inquiry into the nature and causes wealth of nations असं त्या ग्रंथाचं नाव आहे, ज्यामध्ये त्यांनी राष्ट्राची संपत्तीमध्ये आपल्या अर्थशास्त्राची व्याख्या मांडलेली आहे. तर त्यांनी काय मत मांडलंय, अर्थशास्त्र हे काय आहे, संपत्तीचे शास्त्र आहे. बघा मित्रांनो, हे त्यांचं स्टेटमेंट लक्षात ठेवा, परीक्षेला येऊ शकतं. संपत्तीचे शास्त्र हे कोणी म्हटलंय तर ॲडम स्मिथ यांनी म्हटलंय. तर त्यांच्या व्याख्येचे मुद्दे पाहूया. पहिलं आहे निर्हस्तक्षेपाचे धोरण. बघा, सरकारने अर्थव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करता कामा नये, त्यावेळेस अर्थव्यवस्थेचा विकास होऊ शकतो असं ॲडम स्मिथ यांनी मांडलेलं आहे. त्यानंतर पाहूया भांडवल व संपत्तीचा साठा. तर त्या सरकारनं सर्वप्रथम काय केलं पाहिजे, भांडवल संपत्तीचा साठा केला पाहिजे आणि मग अर्थव्यवस्थेचा विकास करण्यावर लक्ष केंद्रित केलं गेलं पाहिजे. त्या त्यासाठी त्यांनी आर्थिक घडामोडींमध्ये काय केलं पाहिजे, नैसर्गिक नियम असले पाहिजे, ज्यामध्ये सरकारचा हस्तक्षेप नसला पाहिजे आणि त्यामध्ये नैसर्गिक नियमच अस्तित्वात असले पाहिजे असं त्यांना म्हणायचं आहे. त्यानंतर त्यांनी जेव्हा आर्थिक वृद्धीचा सिद्धांत मांडला त्यामध्ये त्यांनी श्रमविभाजन या तत्वाला विशेष महत्त्व दिलेलं आहे. तर बघा, श्रमविभाजन म्हणजे काय की कामगारांकडे जी कौशल्य आहे, स्किल आहे, तर त्याचं विशेषीकरण करणं, म्हणजेच की त्या ते ज्या वस्तू उत्पादित करत आहेत तर त्या वस्तूंचं उत्पादन मोठ्या प्रमाणात करून त्या अर्थव्यवस्थेचा विकास घडवून आणणं असं त्यांना एकंदरीत म्हणायचं होतं. ठीक आहे, तर हे झाले ॲडम स्मिथ. नेक्स्ट पाहूया अल्फ्रेड मार्शल. तर एकोणीसाव्या शतकाचे अर्थशास्त्रज्ञ आहेत ते त्यांनी अल्फ्रेड मार्शल यांनी कल्याणकारी अर्थशास्त्राची व्याख्या मांडली. त्यांनाच आपण निओक्लासिकल इकॉनॉमिक्स, नव नवसनातनवादी अर्थशास्त्र असंही म्हणतो. तर बघा, त्यांनी पुस्तक कोणतं सांगितलं आहे किंवा प्रसिद्ध केले, अर्थशास्त्राची मूलतत्वे, ज्याला आपण प्रिन्सिपल्स ऑफ इकॉनॉमिक्स असंही म्हणतो, जे की अठराशे नव्वद साली त्यांनी प्रकाशित केलं होतं. त्यानंतर अल्फ्रेड मार्शल यांच्या मते अर्थशास्त्र हे मानवी कल्याणाचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. बघा मित्रांनो, इथं आपण म्हणू शकतो की ॲडम स्मिथचं जे वाक्य आहे संपत्तीचे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र, हे वाक्य कोणी खोडून काढलंय, अल्फ्रेड मार्शल यांनी, जे की त्यांना म्हणायचं आहे मानवी कल्याण इथं महत्त्वाचं आहे आणि त्याचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र आहे.
तर या शास्त्रामध्ये प्राप्ती म्हणजेच मानवाचं उत्पन्न असेल, जे की आपण खर्च करण्यासाठी कमवत असतो किंवा बचत करण्यासाठी असेल. त्यानंतर त्या आवश्यकतेनुसार उपलब्ध साधनांचा पर्याप्त वापर. बघा, जी आपली प्राप्ती आहे आणि त्यातूनच आपण काय करतो, आपल्या ज्या गरजा निर्माण होतात, आवश्यकता निर्माण होतात आणि त्या आवश्यकता पूर्ण करण्यासाठी आपण पर्याप्त जी साधनं उपलब्ध आहेत त्याचा पर्याप्त आपण वापर करत असतो आणि त्याचा वैयक्तिक व सामाजिक वर्तणुकीचा अभ्यास यामध्ये केला जातो असं अल्फ्रेड मार्शल यांना म्हणायचं आहे. बघा, नेक्स्ट पाहूया त्यांच्या व्याख्येचे महत्त्वाचे मुद्दे. एक म्हणजे अर्थशास्त्र म्हणजे काय, सामान्य माणसाचा अभ्यास. आपण आताच पाहिलं मानवी कल्याण जिथं महत्त्वाचं आहे तिथं सामान्य माणूस आला आणि सामान्य माणसाचा अभ्यास अर्थशास्त्रामध्ये केला जातो. पुढे पाहूया अर्थशास्त्र म्हणजे आर्थिक वर्तनाचे शास्त्र. आता मानवी कल्याण किंवा माणूस जेव्हा आपण त्याचा अभ्यास करणार आहोत, त्याच्या वर्तणुकीचा अभ्यास करणार आहोत, साहजिकच तिथं त्याचं आर्थिक वर्तन इथं महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे. त्यानंतर पाहूया अर्थशास्त्र म्हणजे भौतिक कल्याण. आता सामान्य माणसाचा अभ्यास, त्याचबरोबर त्याचं आर्थिक वर्तन, त्याच्या सभोवताली असणारं जे भौतिक वातावरण आहे, त्याचं भौतिक किंवा त्यांचं भौतिक कल्याण आहे, त्याचा अभ्यास देखील आपण अर्थशास्त्रामध्ये करू शकतो. त्यानंतर आहे अर्थशास्त्र म्हणजे केवळ संपत्तीचा अभ्यास नाही. तर ॲडम स्मिथ यांनी संपत्तीच्या अर्थशास्त्राला महत्त्व दिले आहे, तर मार्शल यांनी काय केलंय, मानवी कल्याणाच्या अर्थशास्त्राला महत्त्वपूर्ण स्थान दिले असं आपल्याला इथे एकंदरीत सांगता येईल. पुढची अर्थशास्त्रज्ञ पाहूया लिओनेल रॉबिन्स. बघा, यांनी अर्थशास्त्राची दुर्मिळतेवर आधारित महत्त्वपूर्ण व्याख्या मांडली आहे. ही अर्थशास्त्राची अतिशय प्रसिद्ध व्याख्या आहे असं म्हणता येईल. बघा, त्यांनी एक पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे, अर्थशास्त्राचे स्वरूप व महत्त्व, ज्याचं नाव आहे An Essay on the Nature and Significance of Economic Science, जे की एकोणीसशे बत्तीस साली त्यांनी प्रकाशित केलं आहे. बघा, त्यांची व्याख्या त्यांनी काय मांडली आहे, तर अमर्याद गरजा आणि मर्यादित परंतु दुर्मिळ व पर्यायी उपयोगाची साधने यांचा मेळ घालताना करण्यात येणारा मानवी वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र होय. बघा मित्रांनो, आता हे जे कीवर्ड्स आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा, हेच त्यांच्या महत्व व्याख्येमध्ये महत्त्वाचे मुद्दे आपण म्हणता येईल. जे आहे पहिलं अमर्याद गरजा साध्य किंवा लक्ष्य. बघा मित्रांनो, मानवाच्या गरजा कशा असतात, अमर्यादित असतात, अनलिमिटेड असतात, बरोबर. एक गरज संपली की दुसरी गरज आपोआप निर्माण होते, बरोबर. यामध्ये एक उदाहरण घेता येईल. दहावी पास झाल्यानंतर प्रत्येक पालक आपल्याला आपल्या पाल्याला काहीतरी सांगत असतो की तुला चांगल्या टक्केवारी पडली तर मी तुला सायकल घेऊन देईल, गाडी घेऊन देईल, बरोबर. म्हणजे तो सायकल घेऊन दिल्यानंतर ना जेव्हा तो विद्यार्थी असेल पुढच्या अकरावी बारावी किंवा कॉलेज लेवल जातो तेव्हा त्याचं आणखी गरज वाढते, त्याला वाटतं आपण बाईकवरून फिरावं, म्हणजे आणखी गरज वाढली. त्यानंतर जेव्हा त्याला जॉब लागतो किंवा एखाद्या ऑफिसमध्ये तो कामाला जातो तेव्हा त्याची आणखी गरज वाढते की आपण फोर व्हीलरमधून फिरावं, म्हणजे गरजा काय आहेत वाढत जाणार आहेत. एक गरज संपली की दुसरी गरज निर्माण होते, म्हणजे गरजा ह्या काय अनलिमिटेड आहे, अमर्यादित आहेत, ठीक आहे. त्यानंतर ना त्या भागवणारी साधने कशी आहेत, मर्यादित, बरोबर. म्हणजे आपण इथं उदाहरण घेऊ शकतो की समजा वाहनांना आवश्यक आहे इंधनाची, मग यात इंधने काय आहेत, पेट्रोल आहे, डिझेल आहे, त्यानंतर सी एन जी आहे, सी एन जी गॅस. ठीक आहे, म्हणजे हे काय आहेत, साधने मर्यादित आहेत, याचे साठे जे आहेत ते मर्यादित. आणि आपण असंही पाहतो की इंधन हे आपण काय करतो, परदेशातून आयात करतो. अरब देश असतील, रशिया असेल, या देशामधून आपण काय करतो, आयात करत असतो. मग या साधनांचे साठे मर्यादित असल्यामुळे साधने कशी आहेत, मर्यादित आहेत. ठीक आहे, त्यानंतर पाहूया गरजांचा प्राधान्यक्रम. तर आत्ताच आपण पाहिलं की सुरुवातीला आपण गरजांना कसा प्राधान्यक्रम दिला किंवा प्रिफरन्स कसा दिला आहे. तर सुरुवातीला सायकलची गरज भागवली, त्याच्यानंतर टू व्हीलरची गरज भागवली आणि त्याच्यानंतर फोर व्हीलरची गरज भागवली. म्हणजे इथं काय झालं, गरजांना आपण प्राधान्यक्रम क्रम दिला आहे. म्हणजे सुरुवातीला आपली गरज ज्या साधनांद्वारे पूर्ण होती ती गरज आपण महत्त्वपूर्ण समजली, म्हणून आपण इथं म्हणू शकतो गरजांना प्राधा प्राधान्यक्रम देणं इथं महत्त्वाचं आहे. पुढचा पॉईंट पाहूया, साधनांचे पर्यायी उपयोग. बघा मित्रांनो, एका वस्तूला दुसऱ्या वस्तूचा पर्याय उपलब्ध आहे असं आपण इथं वाक्यामध्ये पाहिलेलं आहे. तर आता समजा गहू आपण रोज आहारामध्ये खातो, बरोबर, तर मग गव्हाला आपण ज्वारीचा पर्याय, बाजरीचा पर्याय आहे, आपण ती वापर करू शकतो. त्याच्यानंतर आहे रोजच्या आहारामध्ये चहा आपण पित असतो, तर चहामध्ये साखरेऐवजी आपण गूळ देखील घालू शकतो. म्हणजे चहाला आपण काय करतो, गुळाचा म्हणजे साखरेऐवजी गुळाचा पर्याय वापरू शकतो. ठीक आहे, म्हणजे इथं आपल्याला म्हणता येईल की साधनांना पर्यायी उपयोग आहेत. त्यानंतर तिसरं एक उदाहरण देता येईल की आपण जसं डिझेल पेट्रोलचा वापर करतो तसंच त्याला पर्याय आपण सी एन जीचा वापर करू शकतो. आणि आता तर आलेले आहेत इलेक्ट्रॉनिक कार, बाईक आपण पाहतो. तर असे काय आहे, साधनांना पर्याय आहेत. ठीक आहे, तर मग रॉबिन्सच्या या दुर्मिळतेच्या व्याख्येवर असं म्हणता येईल की जेव्हा दुर्मिळता निर्माण होते तेव्हा मा ज्या गरजा अमर्यादित आहेत त्या आपण काय करतो, मर्यादित आणि परंतु दुर्मिळ एक आणि पर्यायी उपयोगाची साधने दोन या साधनांद्वारे आपण कशा प्रकारे मेळ घालत असतो आणि त्याचाच अभ्यास आपण याच्यामध्ये अर्थशास्त्रामध्ये करत असतो, असं रॉबिन्स यांना म्हणायचं आहे. तर आता पाहूया आपण जसं अर्थशास्त्राचा विकास होत गेला तर त्या विकास होत असताना कोणकोणते अर्थशास्त्रज्ञ आहेत आपण पाहिले आतापर्यंत. तर सनातनवादी संप्रदाय जे की क्लासिकल इकॉनॉमिक्स आपण म्हणतो, जे की अठराव्या शतकामध्ये उदयास होते. सुरुवातीला पाहिलं ॲडम स्मिथ जे अर्थशास्त्राचे जनक, डेव्हिड रिकार्डो यांचा खंडविषयक सिद्धांत महत्त्वपूर्ण मानला जातो. त्यानंतर जे एस मिल असतील, टी आर माल्थस असतील, माल्थसचा लोकसंख्येविषयक सिद्धांत असेल. ठीक आहे, म्हणजे असे अठराव्या शतकात होऊन गेले. त्यानंतर निओ क्लासिकल इकॉनॉमिक्स जे की एकोणीसाव्या शतकामध्ये होऊन गेले, ज्यामध्ये आहेत Alfred Marshall, S C Pigou ज्यांनी कल्याणकारी अर्थशास्त्राची व्याख्या मांडली. त्यानंतर ॲरविन फिशर असतील जे की चलन संख्यामान सिद्धांत त्यांचा प्रसिद्ध आहे. तर हे झाले एकोणीस आणि विसाव्या शतकाच्या सुरुवातीचे अर्थशास्त्रज्ञ. त्यानंतर आहे आधुनिक अर्थशास्त्र, मॉडर्न इकॉनॉमिक्स जे की विसाव्या शतकापासून आजपर्यंत, मग ते आहेत जे एम केन्स जे की एकोणीसशे एकोणतीसच्या महामंदीनंतर स्थूल अर्थशास्त्राचा विस्तारित अभ्यास जे एम केन्स यांनी केला. त्यानंतर आहे लिओनेल रॉबिन्स, आत्ताच पाहिलं, पॉल सॅम्युल्सन, हे जे आहेत ते विसाव्या शतकानंतरचे मॉडर्न इकॉनॉमिक्स झाले. बघा मित्रांनो, आपण आजच्या या लेक्चरमध्ये पाहिलं की अर्थशास्त्र म्हणजे काय, त्यानंतर अर्थशास्त्राचे वेगवेगळ्या अर्थशास्त्रज्ञांनी कशा व्याख्या मांडलेल्या आहेत, त्यातील महत्त्वाचे मुद्दे असतील, त्यानंतर अठराव्या, एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकापासून आजपर्यंतचे कोणकोणते अर्थशास्त्रज्ञ आहेत, यांनी आपला विस्तार कसा केलेला आहे अर्थशास्त्राचा, तर तसं आपण पाहिलं आहे. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय याचा अभ्यास करणार आहोत. तर धन्यवाद.